नमस्कार, मी हर्षदा आपल्या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. इथे आपण सुक्या काजूची भाजी बनवणार आहोत. चला तर मग ह्या व्हिडिओमध्ये आपण सुक्या काजूची भाजी कशी बनवली जाते हे बघूत. इथे मी सुके काजू घेतले आहेत. त्यात मी गरम पाणी घालून ते दहा मिनटं भिजत घालून ठेवेन. त्यानंतर इथे मी लसूण, कांदा, टोमॅटो आणि गाजर फोडणीसाठी घेतला आहे. इथे मी कुकरमध्ये ऑइल टाकून घेते. नंतर मी इथे खडे मसाले टाकून घेते. त्याच्यानंतर राई आणि जिरं टाकून घ्यायचं. जिरं खरपुसलं आणि राई तडतडली की मग त्यात टेचलेली र लसूण टाकून घ्यायची. त्यानंतर इथे मी चिरलेला कांदा टाकून घेत आहे. कांदा छान ब्राऊन झाल्याशिवाय त्यात टोमॅटो टाकू नका. त्यानंतर मग टोमॅटो टाका. कांदा टोमॅटोला छान तेलामध्ये मिक्स करून व्यवस्थित भाजून घ्या. कांदा आणि टोमॅटो छान भाजून झाल्यावर नरम पडल्यासारखा वाटल्यावर त्यात तुम्ही लाल तिखट टाका. तुमच्या तुम्हाला जेवढं तिखट हवं असेल तेवढं लाल तिखट टाका. इथे मी दोन चमचे आणि थोडं लाल तिखट टाकलं आहे. त्यानंतर एक चमचा धना पावडर टाकून घ्या. एक चमचा हळद टाकून घ्या आणि थोडासा हिंग टाकून घ्या आणि ते व्यवस्थित छान ढवळून घ्या. त्यानंतर इथे मी किचन किंग मसाला टाकत आहे. एक चमचा आणि थोडासा किचन किचन किंग मसाला टाकून घ्या. ते छान मिक्स केल्यावरती इथे मी एक बटाटा आणि का धुतलेले काजू घेऊन छान आतमध्ये टाकून दिले आहेत. त्यानंतर गाजर पण टाकून घ्या आणि ते छान व्यवस्थित मिक्स करून ढवळा. नंतर यात आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊयात.
सर्व छान मिक्स करून झाल्यावरती त्यामध्ये गरम पाणी घालून घ्या. नंतर छान उकळी येऊन द्या. उकळी येऊन दहा मिनटं झाल्यावरती त्यामध्ये भाजलेलं वाटण टाका. हे वाटण कांदा, लसूण आणि खोबरे घेऊन बनवलेलं हे वाटण आहे. ते छान वाटण व्यवस्थित मिक्स करून घ्या. जेवढं तुम्हाला भाजी पातळ हवी असेल तेवढं तुम्ही मिक्स करून घ्या वाटण. त्यानंतर त्यात थोडीशी कोथिंबीर टाकून घ्या. कोथिंबीर टाकून झाल्यावरती कुकरला झाकण लावून द्या आणि छोट्या गॅसवरती छान अशी एक कुकरची शिट्टी होऊन द्या. मग भाजी छान शिजून येईल. भाजी आता झाली आहे. आता मी तुम्हाला उघडून दाखवते. इथे बघू शकता भाजी छान अशी झाली आहे. छान काजूचे गरही शिजून निघालेत, बघू शकता. आणि खूप सुंदर आणि टेस्टी अशी ही भाजी होते. नक्कीच तुम्ही तुमच्या घरी करून बघा आणि माझा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूत.